महाआरोग्य शिबिर- भाजप नेते माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन. भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकाराने महाआरोग्य शिबिर. एकच ग्वाही, तपासणीपासून शस्त्रक्रियेपर्यंत सर्व काही. मराठवाड्यातील जनतेच्या सक्षम आरोग्य सेवेसाठी मोफत तपासणी व औषध उपचार. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस महाआरोग्य शिबिर. हृदयरोग, मधुमेह, स्त्रीरोग, नेत्र, कान, नाक, घसा इत्यादी यांचे मोफत तपासणी व औषध उपचार. दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस महारक्तदान शिबिर व दिव्यांग वयोवृद्ध व्यक्तींना मोफत साहित्य वाटप. लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत कार्ड काढले जातील. आवश्यक कागदपत्रे आधार card, ration card, medical reports. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजता. स्थळ आदर्श महाविद्यालय, उमरगा, जिल्हा धाराशिव. नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.